मात्र आत्ताच्या काळामध्ये वेगळा सूर आहे. जसं अनेक नेत्यांच्या संदर्भामध्ये ईडीच्या नोटिसा आल्या, भूमिका बदलल्या, तसंही राज ठाकरेंच्या बाबत बोललं जातं. तुम्ही कसं बघता याच्याकडे? तुम्हाला ईडीची मध्यंतरी नोटीस आली.
ईडी आणि अशा विविध ज्या काही संस्था आहेत त्याला घाबरून जर एखादा नेता त्यांची भूमिका बदलत असेल तर ते योग्य नाही. राज ठाकरे साहेबांना मी विनंती करतो की आज लोकांना लढणारी लोक पाहिजे. आज जो कोणी महाराष्ट्र धर्मासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, सामान्य लोकांच्या वतीने ह्या महाशक्तीच्या विरोधात जो लढेल तो लोकांच्या मनामध्ये बसणार आहे. त्यामुळे आज लढाईची परिस्थिती असताना भाजपबरोबर न जाता आपण एकत्रित येऊन लढलं आणि ते सुद्धा महाराष्ट्राच्या बाजूने लढणं हे फार महत्त्वाचं आहे.
आपण ही त्या ठिकाणी जेपी गावित म्हणताय की ही उमेदवारी आम्हाला द्यावी, आम्ही महाराष्ट्रात एकमेव जागा मागतोय, पण इंडिया आघाडीचा धर्म पाळण्यासाठी राष्ट्रवादी ती जागा सोडणार का?
तसं बघितलं तर राष्ट्रवादीकडं अनेक लोक यायला इच्छुक आहेत. आम्ही 10, 11, 12 किती जेवढ्या लढू त्याच्यापेक्षा जास्त लढू शकतो, पण तिथं आम्ही सुद्धा माघार घेतोय. आपल्याला प्रतिगामी विचाराचा भाजपला बाहेर ठेवायचं असेल तर कुठं ना कुठं तरी आपल्याला माघार घ्यावी लागेल. आणि मला असं वाटतं की कम्युनिस्टला महाराष्ट्रामध्ये, इतर राज्यांमध्ये कदाचित त्यांना मान सन्मान आणि त्यांना सीट दिलं जाईल, पण महाराष्ट्रात कुठंतरी कोणाला तरी माघार घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये दिंडोरीच्या बाबतीत त्यांना घ्यावी लागेल अशी तरी कुठंतरी चर्चा आहे असं आम्हाला वाटतं आणि ते मोठं मन दाखवतील.
विधानसभेच्या वेळेस.
कारण कम्युनिस्ट कधीही प्रतिगामी विचाराबरोबर गेलेलं नाही, कधीही बीजेपी बरोबर गेलेलं नाही. आज बीजेपीला हरवण्यासाठी मोठं मन ते दाखवतील अशी अपेक्षा आपण सर्वजण करूया. मी एकच आहे की त्यांच्या भाषणाचा मी फॅन आहे, पण ती भाषणं कुठली की जी लोकांच्या बाजूली असायची आणि जेव्हा बेरोजगारीवर ते बोलायचे, युवांच्या परिस्थितीवर ते बोलायचे, 2019ला त्या पद्धतीने त्यांनी तो प्रचार आणि त्या पद्धतीचे भाषणं त्यांची ती होती. नंतरच्या काळामध्ये थोडी ती बदलत गेली. जर 2019 सारखीच लोकांच्या वतीने ती भाषणं त्यांनी केली आणि एकत्रित येऊन भाजपच्या विरोधात जर आपण लढलो तर नक्कीच ते धाडसी लढणारे राज ठाकरे साहेब हे जे युवांना आवडतात ते मला सुद्धा परत एकदा त्यांच्याबद्दलची आपुलकी अजून वाढेल.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.